स्वप्न साकार फाउंडेशन संचलित हेल्थ प्लस इन्स्टिट्यूट जळगाव येथे गेल्या आठ वर्षापासून पॅरामेडिकल क्षेत्रात विविध टेक्निशियन, असिस्टंट कोर्सेस चालवते. इन्स्टिट्यूट दोन हजार सोळापासून कार्यरत आहे. दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन नंतरचे हॉस्पिटल क्षेत्रातील टेक्निशियन व असिस्टंट कोर्सेसचे प्रशिक्षण देऊन सर्टिफिकेट व जॉब देण्याचे कार्य संस्थेमार्फत केले जाते. गरजू महिला, मुलं, मुली यांना प्रशिक्षित करून स्वावलंबी करण्यासाठी इन्स्टिट्यूट सक्रिय आहे. जळगावच्या बहुतांश डॉक्टर हॉस्पिटल संलग्न असून त्यांचे अतूट नाते या ठिकाणी जुडलेले आहे. जळगावमध्ये जवळजवळ पन्नास टक्के हॉस्पिटल आहेत व मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये M L T, D M L T, X-ray, C T scan, dialysis technician, M R I, I C U, O टीसह technician लोकांची आवश्यकता असते. त्यांना ट्रेनिंग देऊन स्वावलंबी बनवण्याचे कार्य संस्था करते. त्याचबरोबर भारत सरकार मान्यताप्राप्त सॅनिटरी हेल्थ इन्स्पेक्टर आणि बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी M P W course institute गेल्या दोन वर्षापासून सुरू असून तरी या कोर्स दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र शासनाने या कोर्सला विविध शासनाच्या डिपार्टमेंटमध्ये सॅनिटरी इन्स्पेक्टर या पदावर संस्थेचे पंधरा मुलं नियुक्त झाले आहेत. खूप अभिमानाची बाब म्हणून यावर्षी भारत सेवक समाज बी एस एस बोर्डने हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटला प्रथम क्रमांक नामांकन देऊन पुरस्कृत केलं आहे. हॉस्पिटल क्षेत्रात व्यतिरिक्त कंपनी क्षेत्रामध्येही इन्स्टिट्यूट अग्रेसर कार्य करीत आहे. जळगावमधील नामांकित रेमंड, लेग्रँड कंपन्यांचे फर्स्ट एड सेंटर चालवण्याचे कार्य इन्स्टिट्यूटमार्फत होत आहे. अचानकपणे होणारे अपघात व दुर्घटना याची मॅनेजमेंट फर्स्ट एड कोर्सच्या माध्यमातून इन्स्टिट्यूट कंपनीत काम करणाऱ्या फर्स्ट एड कोर्सच्या माध्यमातून देत आहे. तरी मेडिकल क्षेत्रात आवड असणाऱ्यांनी या इन्स्टिट्यूटला अवश्य भेट द्यावी. तरी भविष्यात सुद्धा हॉस्पिटल क्षेत्रात हॉस्पिटल क्षेत्रातील उत्कृष्ट टेक्निशियन, असिस्टंट घडवण्याचे कार्य इन्स्टिट्यूट अविरत सुरू ठेवणार आहे, असे संस्थेच्या संचालिका भारती काळे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
नमस्कार. अ, हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटचे हे आठ वर्ष यशस्वी पूर्ण झाल्याने नवव्या वर्षात पदार्पण आपण केलेले आहेत आणि अ, मागच्या वर्षी म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून तर आत्ता द फेब्रुवारी पंचवीसपर्यंत हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटचे पंधरा विद्यार्थी अ, महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या विविध विभागामध्ये जॉईन झालेले आहेत. Sanitary health inspector, M P W म्हणजेच मल्टीपर्पज हेल्थ वर्कर ह्या कोर्सेस अ, करून, यांचा डिप्लोमा करून ही मुलं, पंधरा मुलं वेगवेगळ्या ठिकाणी जॉईन झाले, जसं महापालिका, जिल्हा परिषद, आरोग्य विभाग आणि यांना सर्वांनाच गट क ही ऑर्डर अ, देण्यात आलेली आहे. तरी महाराष्ट्र government approve sanitary health inspector आणि एम पी डब्ल्यू हा कोर्स आपल्या हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटमध्ये गेल्या दोन वर्षापासून सुरू आहे आणि त्यांचं हे यशस्वी अ, वर्ष आपलं ठरलेलं असून आपले पंधरा विद्यार्थी वेगवेगळ्या ठिकाणी जॉईन झालेले आहेत.
पॅरामेडिकल क्षेत्रामध्ये आपण विविध कोर्सेस चालवतो आहोत गेल्या आठ वर्षापासून आणि आपला पुढचा संकल्प असा आहे की आपण डिप्लोमा इन कॉस्मेटॉलॉजिस्ट कोर्स हा मुलींसाठी लॉन्च करणार आहोत येत्या मार्च महिन्यापर्यंत. आठ मार्च म्हणजे जागतिक महिला दिनानिमित्त. दरवर्षी आपण विविध उप उपक्रम घेत असतो, पण यावर्षी आपण मुलींसाठी हा कोर्स लॉन्च करणार आहेत. तरी आमचं हे नववं वर्ष आहे हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटचं आणि विविध कोर्सेसच्या माध्यमातून आपण खूप साऱ्या मुलामुलींना रोजगार देण्याचं काम आपल्या संस्थेमार्फत केलं जातं. तरी मी मुलांना आणि मुलींना आवाहन करू इच्छिते की त्यांनी या सर्व ज्या फॅसिलिटी आहे, ज्या जळगावमध्ये तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेल्या आहे, तरी त्याचा लाभ घ्यावा.
माझे नाव देवेंद्र यशवंत बुंदे. मी राहणार जळगाव. मी आपल्या जळगावमधील हेल्थ प्लस इन्स्टिट्यूट, भारती काळे मॅडमांच्या इन्स्टिट्यूटला सॅनिटरी हेल्थ इन्स्पेक्टर हा वर्षभराचा रेग्युलर कोर्स करून मी आज शासकीय सेवेत एम पी डब्ल्यू या पदावर नियुक्त आहे. तरी आता आपल्याला हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटमध्ये आपल्या जळगावला sanitary health inspector, nursing related courses हे आता आपल्या जळगावमध्येच होतात. तरी मुंबई, पुणे, नाशिक जाण्याची आता आपल्याला तशी आवश्यकता नाही व भारती काळे मॅडम ह्या खूप सपोर्टेटिव्ह असून त्यांनी आम्हाला वर्षभर पूर्ण ट्रेन करून लेक्चर, प्रॅक्टिकल, हॉस्पिटल व्हिजिट ह्या सगळ्या गोष्टी करून मॅडमांनी आम्हाला ट्रेन करून त्याच्यानंतर शासकीय सेवेतील एक्झामची तयारी करून आम्हाला पूर्ण कोर्स कंप्लीट करून आमची सॅनिटरी हेल्थ इन्स्पेक्टरची एक्झाम घेऊन आम्हाला पूर्ण सपोर्ट केलेला आहे. तरी आता सर्व विद्यार्थ्यांनी ज्यांना ॲडमिशन सॅनिटरी हेल्थ इन्स्पेक्टरला, नर्सिंगला, एक्सरे टेक्निशियन या कोर्सेसला ॲडमिशन घ्यायचे असेल, त्यांनी आता आपल्या जळगावमध्ये गोलानी मार्केटला डॉ भारती काळे मॅडमांकडे हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटला भेट द्यावी.
नमस्कार, मी साजन विलास बुजाडे, राहणार बोरुजवाडा, तहसील सावनेर, जिल्हा नागपूर. मी बारावी सायन्सनंतर हेल्थ प्लस इन्स्टिट्यूट जळगाव इथे सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स केला आणि आता मी जिल्हा हत्तीरोग अधिकारी कार्यालय नागपूर अंतर्गत ग्रामीण रुग्णालय काटोल इथे कार्यरत आहे. भारती मॅडमने मला वेळोवेळी मार्गदर्शन केले व तिथले स्टाफ व टीचर यांनी योग्य मार्गदर्शन केले व मला छान शिकवले. त्यांच्या माध्यमातून मी आज या शासकीय सेवेत रुजू झालेला आहे. तसेच मी इतरांना पण आवाहन करतो की हेल्थ प्लस इन्स्टिट्यूट जळगावमध्ये बेसिक सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या एक वर्षाचा कोर्स करून तुम्ही पण शासकीय सेवेत रुजू होऊ शकतात आणि तुम्हाला पण रोजगाराची संधी मिळू शकते. ही मोठी गर्वाची बाब आहे.
तसेच मी इतर विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना पण आवाहन करतो की हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटमध्ये ॲडमिशन करावे व गव्हर्मेंट सेक्टरमध्ये जॉबमध्ये रुजू व्हावे आणि आपल्या जिल्हा व हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटचे नाव मोठे करावे, हीच विनंती. धन्यवाद.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.